मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Word Game म्हणजेच Make Meaningful Word part three पाहणार आहोत. यामध्ये अक्षरं आपल्याला उलट सुलट क्रमाने दिलेली असतील आणि ती योग्य पद्धतीने जुळवून अर्थपूर्ण असा आपल्याला नवीन शब्द बनवायचा आहे. चला तर मग खेळूया word game part three. W N I D, W N I D. पहा टायमिंग थ्री टू वन. झालाय का शब्द तयार? एकदम सोपा शब्द आहे पहा. डब्ल्यू आय एन आणि D, W I N D, wind. कोणता शब्द तयार झालाय? विंड. पुढचा बघूया. पुढचे अक्षर आलेत पहा. I G A N, I G A N. कुठला शब्द तयार होतोय बघूया. वेळ संपलाय. G A I N, gain. G A I N, gain. T E R E, T E R E. Three two one. आणि शब्द तयार होतोय बघा. टी आर ई आणि अजून एक E, tree. T R double E, tree. U L E B, U L E B. Timing three two आणि वन. सांगा.
B L U आणि E, B L U E, blue. T G F I, T G F I. पाच शब्द तयार होतोय. G I F T, gift. कोणता शब्द तयार झाला आहे? Gift. T S E T, T S E T. पहा योग्य शब्द कुठला तयार होतोय. Timing three two one. T E S T, test. कोणता शब्द तयार झाला आहे? टेस्ट. पुढचं अक्षर घेऊया. A C R D, A C R आणि D. Timing four three two one. सापडलाय शब्द? बघूया. सी ए आर आता येईल बरोबर, card. C A R D, card. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.